आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे. बरेच लोक संकष्टी चतुर्थीचा उपवास देखील करतात आणि त्याचबरोबर अनेक उपाय देखील केले जातात. कारण संकष्टी चतुर्थी दिवशी जी उपाय तुम्ही करता, अगदी मनोभावे करता, त्या उपायाने नक्कीच आपल्या जीवनामध्ये खूप चांगले चांगले फरक पडतात आणि खूप चांगले बदल देखील होतात. तुमची कुठलीही इच्छा असू द्यात, समजा आर्थिक प्रगती होत नाही आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, भरभराट नाही आहे, तर तुम्ही या संकष्टी चतुर्थीपासून जर काही उपाय केले तर नक्कीच ते फलदायी ठरतात. एखादी इच्छा तुमची अपूर्ण आहे, खूप दिवसापासून ती पूर्ण होत नाही आहे, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता जो मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किंवा तुमची मुले अभ्यासामध्ये मागे असतील, मुले ऐकत नसतील किंवा व्यसनाधीन झालेले असतील, नोकरी लागत नसेल, तरी देखील मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मुलं स्वतः देखील करू शकतात. तुमची कुठलीही इच्छा असू द्यात, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. तर कोणत्याही संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. अत्यंत प्रभावी असे उपाय आहे. आणि जो मुख्य उपाय आहे तो सांगण्याआधी अजून एक दोन उपाय साधे मी तुम्हाला सांगणार आहे, ते देखील इच्छापूर्तीसाठी अत्यंत शुभफलदायी मानले जातात. तर बघा, आज चतुर्थी आहे, सगळ्यांनी गणपती बाप्पांची आज पूजा करायची आहे. केली नसेल तर जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल हा, त्यानंतर एकवीस वेळा गणपती बाप्पांच्या मूर्तीला दुधाने अभिषेक घाला, एकवीस वेळा पाण्याने अभिषेक घाला. थोडेसे तांदूळ एका लाल वस्त्रावरती ठेवा, हळद कुंकू त्यावरती वाहा, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो ठेवा आणि कुंकवामध्ये अक्षता बुडवून त्या गणपती बाप्पाच्या मस्तकाला लावायच्या आहेत. आणि तुम्हाला गणपती बाप्पांची आज आरती देखील करायची आहे. बघा, इच्छापूर्तीसाठी अजून एक उपाय तुम्हाला सांगते. तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत, एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती तुम्हाला ताम्हणात किंवा डिशमध्ये ठेवायची आहे आणि एक दुर्वा घ्यायची आहे आणि ओम गंगणपतये नमः असा जप करायचा आहे आणि ती दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी दुर्वा घ्यायची आहे, पुन्हा ओम गंगणपतये नमः असं म्हणायचं आहे, अर्पण करायचे आहे. असा एकवीस वेळा तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे आणि एकवीस दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि मनोभावे तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त हा उपाय अकरा दिवस किंवा मग एकवीस दिवस केलात तर तुमची जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होण्यास खूप मदत होते आणि त्याचे तुम्हाला अनेक मार्ग सापडतात. किंवा तुम्ही फक्त संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय जर करत असाल तर तुमच्या आयुष्यात कशाचीच कमतरता राहत नाही. जे काय तुम्हाला हवं आहे, जी काही तुमची इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होते. तर तुम्ही फक्त संकष्टी चतुर्थी दिवशी देखील फक्त हा उपाय करू शकता किंवा मग संकल्प जर केला तुम्ही तर अकरा किंवा एकवीस दिवस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे, एकदा तुम्ही करून बघा. आता पुढचा जो उपाय आहे त्यामध्ये आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. मातीची पणती नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता, तांब्याचा घ्या किंवा मग पितळेचा घेऊ शकता. आणि मातीची जर पणती असेल तर आवर्जून तीच वापरा. तर आपल्याला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीला एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यावर हळद कुंकू टाकायचे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तूप तुम्ही त्यामध्ये टाकू शकता किंवा तेलाचा दिवा लावू शकता आणि जोडवात यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझी ही ही इच्छा आहे आणि ती लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर कुंकू आणि एक वेलची टाकायची आहे आणि तुमची इच्छा गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त असा दिवा रोज संकष्टी चतुर्थीपासून एकवीस दिवस असा दिवा जर लावाल तर तुमच्या मनातली कुठलीही कठीण इच्छा असेल ती देखील पूर्ण होते किंवा तुमची आर्थिक प्रगती होत नाहीये तर ती आर्थिक प्रगती देखील तुमची होते. हा उपाय शक्यतो संध्याकाळी करावा, म्हणजे सहा नंतर तुम्ही रात्री दहापर्यंत हा उपाय करू शकता. किंवा जर तुम्हाला सलग एकवीस दिवस ही सेवा जर जमणार नसेल तर तुम्ही फक्त संकष्टीच्या दिवशी असा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. दिव्याची वात तुम्हाला दक्षिणेला करायची नाही, देवांकडे दिव्याची वात झाली पाहिजे अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर कुंकू आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि तुमची काही इच्छा असेल किंवा अजून काही समस्या असेल तुम्हाला ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे.
संकल्पयुक्त जर तुम्ही एकवीस दिवस हा उपाय करत असाल तर रोज तुम्हाला याच्यामधली जी वेलची आहे ती बदलायची आहे. एका डब्यामध्ये या वेलची तुम्हाला सर्व ठेवायच्या आहेत आणि तेल तुम्हाला नवीन टाकायचं आहे. जे तांदूळ आहेत ते देखील तुम्ही तेच ठेवले तरी चालेल किंवा दर दोन दिवसांनी चार दिवसांनी ते बदलले तरी चालेल. आधीचे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता आणि नवीन तांदूळ त्यामध्ये ठेवू शकता. आणि फक्त तुम्हाला संकष्टी दिवशीच हा उपाय करायचा असेल तर तुम्ही तो संकष्टी दिवशी देखील फक्त करू शकता. पण जर तुम्ही दर संकष्टीला हा उपाय केलात तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल हे होतात. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. आणि समजा एकवीस दिवसाचा तुम्ही हा सलग उपाय केला संकष्टीपासून तर ज्या डबीमध्ये आपण वेलची साठवलेल्या आहेत त्या वाहत्या पाण्यात आपल्याला प्रवाहित करायच्या आहेत. महिलांना जर मध्ये पिरियड आली तर तुम्ही तो उपाय तिथेच थांबवा आणि पुढच्या चतुर्थीपासून तुम्ही तो सुरू करू शकता किंवा घरातील इतर कोणाकडून तरी तुम्ही तो करून घेऊ शकता. या उपायासाठी तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा वापरू शकता, जसं की चांदीचा, पितळेचा, तांब्याचा किंवा मातीचा दिवा वापरला तरीही चालेल. व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा म्हणजे सर्वांना आज हा उपाय करता येईल किंवा बऱ्याच जणांना इच्छापूर्तीसाठी हा संकल्पयुक्त उपाय करता येईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.